तपशिलांवर भांडताना, भेदभावे वागताना, हरितभगव्या कुंपणांनी बांधला मी देव आहे. नमस्कार, मी श्रेयस जोगळेकर आपल्यासमोर घेऊन येतो एक सामाजिक गोष्टींवर भाष्य करणारी कविता, हरवला मी देव आहे. या कवितेतला जो मी आहे तो आपल्या समाजाचं गेल्या अनेक शतकांचं, दशकांचं असं प्रतिनिधित्व करतोय. आणि या कवितेमध्ये समाजातले असे दोन घटक दाखवलेत. काही घटक जे आपल्या कर्मातून आपल्या स्वार्थासाठी देवा वगैरे कल्पनांची पायमल्ली करत असतात, त्याचबरोबर काही घटक असे असतात जे आपल्या कर्मामधून खरा देव काय असतो त्याचा प्रत्यय जणू आपल्याला देत असतात, तो साधत असतात. आणि हीच कविता हरवला मी देव आहे. लाख कळसा फोडताना अन मशिदी तोडताना, लाख कळसा फोडताना अन मशिदी तोडताना, वर गरिमा मिरवताना हरवला मी देव आहे. लाख कळसा फोडताना अन मशिदी तोडताना, वर गरिमा मिरवताना हरवला मी देव आहे. तपशिलांवर भांडताना, तपशिलांवर भांडताना, भेदभावे वागताना, हरितभगव्या कुंपणांनी बांधला मी देव आहे. ग्रंथ पायी तुडविताना, ग्रंथ पायी तुडविताना, मंत्र सारे बुडवताना, स्वार्थमूर्ती पूजिताना सांडला मी देव आहे. स्वार्थमूर्ती पूजिताना सांडला मी देव आहे. पण कायम मी देव सांडलाच आहे असं नाही बरं का, पण शिळांना घडवताना, शिवारातून राबताना, भुकेल्या अन भरवताना चाखला मी देव आहे. पण शिळांना घडवताना, शिवारातून राबताना, भुकेल्या अन भरवताना चाखला मी देव आहे. सूररूपी नादताना, सूररूपी नादताना, अक्षरातून उमटताना, तंतुनी झंकारताना ऐकिला मी देव आहे. सूररूपी नादताना, अक्षरातून उमटताना, तंतुनी झंकारताना ऐकिला मी देव आहे. रंजल्या गोंजारताना, रंजल्या गोंजारताना, गंजल्या कुरवाळताना, जख्म अलगद फुंकताना सांधला मी देव आहे. रंजल्या गोंजारताना, गंजल्या कुरवाळताना, जख्म अलगद फुंकताना सांधला मी देव आहे. अनमूर्तही ओलांडताना, अनमूर्तही ओलांडताना, कर्म सुमने माळताना, आपल्या स्वतःच्या कर्मांची जणू फुलं वेचणं आणि त्याचा हार करून सर्वांमध्ये असलेल्या भगवंताला अर्पण करणं. जसं ज्ञानेश्वरीत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की अगा सर्वात्मका ईश्वरा, स्वकर्म कुसुमांची वीरा, पूजा केली होय अपारा तोषा लागी. तसं मूर्तही ओलांडताना, कर्मसुमने माळताना, विश्वभावे नांदताना साधला मी देव आहे. विश्वभावे नांदताना साधला मी देव आहे, साधला मी देव आहे. धन्यवाद.